बाबा कुठून आले काय माहिती हो. बाबा लय घाटात आज उन्हात आणायचं.
आता काय करता?
धरा पाणी प्या.
सावली देऊ. चढणीला लय हे चढ या.
आता घाटच या डोंगरातला घाट.
घाटातून आम्ही तुम्हाला मगाशीच पाहिलं बरं का, पण म्हणलं आता बाबाला पहिलं पाणी देऊ आपण असं.
हां. बरं.
कुठे गेले होते?
डोंगराला.
कणगरला. बरं बरं. मग आता कुठं निघाले?
गावात चार भाग.
असं असं असं, बरं आहे बरं आहे.
हां.
तेच म्हणलं बाबा लयच उन्हात अनात चालले तर त्याला पाणी देऊ आपण, थंड करू जरा, मग जाते.
हां. नाही नाही, एकदम गार झाला.
कसं वाटलं? बरं वाटलं ना?
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. काही आपलं काहीतरी आपलं चांगलं काम करीत राहा, काय म्हणणं आहे बाबा, आहे का नाही?
चांगलं आहे ना.
तुम्हाला कसं वाटलं? आशीर्वादामध्ये तुमचं फक्त आशीर्वाद आमच्या मागं असले बाद झाले, बाकी काही नाही,
मग तेच तेच काम पडत आशीर्वाद.
मग काय,
आहे का नाही?
हां.
बरोबर.
कणगर इथून किती आता?
आणि इथून काय 5 किलोमीटर.
चालेल चालेल, येऊ का बाबा मग?
बरं या. एकदम गार झालं.
हम्म.
एकदम गार झाला आत्मा.
आम्ही आता घेतली होती इथं.
आत्मागार झाला. हो, बरं आहे.
उष्णाचा करून गरमाट.
आहे ना?
आम्ही आता घेतली होती इथं आणि अर्धी राहिली ती, लयच गार होती म्हणून प्यावरून जास्त.
हां हां हां.